नमस्कार मित्रांनो, खूप साऱ्या लोकांचा प्रश्न असतो की ChatGPT कशा पद्धतीने वापरायचा. आता आपल्या मराठी लोकांसाठी ChatGPT मराठीमध्ये मी आपल्याला समजून सांगणार आहे. ChatGPT चा स्टार्ट कसं करायचं, त्याला लॉग इन कसं करायचं, त्याचा वापर कसा करायचा. आजकाल आपण बघतोय की ChatGPT याचा वापर करून लोक आपल्या पर्सनल लाईफमध्ये किंवा आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये ते त्याचा यूज करून आपली स्वतःची प्रोडक्टिव्हिटी वाढवत आहेत. तुम्हाला सुद्धा जर ChatGPTचा वापर करून तुमची स्वतःची प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल, तुमच्या पर्सनल किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह, जास्तीत जास्त काम करायचे असतील, त्यातनं जास्त प्रोडक्टिव्हिटी आणायची असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच कामात येईल. मी तुम्हाला बेसिक ह्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करेल की ChatGPT आपण कशा पद्धतीने लॉग इन करू शकतो, इव्हन ChatGPTतून आपण आपला जो काही दैनंदिनी आपली असेल त्यामध्ये त्याचा वापर करून जास्तीत जास्त आपल्या स्वतःला कशा पद्धतीने प्रोडक्टिव्ह करू शकतो याकडे आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, ChatGPTमध्ये ChatGPT चालू करायचं असेल तर तुम्ही दोन पद्धतीने चालू करू शकता, जसं की तुमच्या लॅपटॉपवर किंवा पी सीवर तुम्ही चालू करू शकतात आणि दुसरं म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्टली तुम्ही ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी सुद्धा चालू करू शकता. तर सुरुवातीला जर आपल्याला आपलं ChatGPT चालू करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, गुगलवर जायचं आहे, ChatGPT search करायचं आहे. ज्यावेळेस आपण ChatGPT search करणार त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी भरपूर ऑप्शन्स बघायला मिळतील. आता या ठिकाणी म्हटले की ChatGPT, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, ही पहिली लिंक न ओपन करता ह्या ठिकाणी introduction of ChatGPT याच्यावर क्लिक करायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे, ह्या पद्धतीने ChatGPTचा इंटरफेस दिसणार आहे. म्हणजे काय, तर open dot open A I dot com हे आपलं ChatGPTचं मेन प्लॅटफॉर्म आहे. त्या थ्रू ChatGPT बनवली गेलेली आहे. त्यांचे वेगवेगळे प्रोडक्टसुद्धा आहेत, जसं की ChatGPT, Sora, या अशा विविध प्रकारचे त्यांनी प्रोडक्ट बनवले. तर आज आपण फक्त ChatGPT विषयी माहिती पाहू. सुरुवातीला अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी ट्राय ChatGPT इथं दिसतंय तुम्हाला, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. एकदा काय तुम्ही या ठिकाणी क्लिक केलं की तुम्हाला ChatGPT log in करण्यासाठी सांगितलं जाईल. आता ऑलरेडी मी लॉग इन केल्यामुळे माझं जे काही अकाउंट आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहे, बरोबर. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस लॉग इन करणार त्यावेळेस तुम्हाला तुमचं नाव विचारलं जाईल, तुमची बर्थ डेट विचारली जाईल आणि तुमचा मेल I D विचारला जाईल. जो तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये लॉग इन असेल तो मेल I D तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून त्यातनं तुम्हाला इझिली लॉग इन करता येईल. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या ChatGPTमध्ये सर्व माहिती बघायला मिळणार आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही एकदा काही लॉग इन केलं की तुम्हाला ह्या पद्धतीचा जो काही डॅशबोर्ड असेल किंवा आपण ह्या प्लॅटफॉर्मचं ओपनिंग सेशन बघू समजूयात, तो ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, आस्क एनिथिंग यावर क्लिक करायचं आहे आणि जे काही तुम्हाला अपेक्षित आहे, जे तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. आता सुरुवातीला आपण एक्झाम्पल घेऊयात की चला मला ChatGPT शिकायची आहे. आता एक्झाम्पल असंच पकडूयात की आपल्याला माहीत नाही आहे, आपण आता ChatGPT शिकणार आहोत, तर ते कसं शिकायचं. तर आपण असं करूयात की ChatGPTला सांगूयात की बाबा मला ChatGPT मला पुढच्या तीस दिवसामध्ये ChatGPT शिकायचं आहे, तर मला तीस दिवसाचं ChatGPT कशा पद्धतीने मी शिकू शकतो याविषयी पूर्ण माहिती दे. तर आपण थोडं व्यवस्थित पद्धतीने एक प्रॉम्प्ट लिहू. आता प्रॉम्प्ट काय असतो, जो या ठिकाणी आपण माहिती लिहितो, म्हणजे मला ह्या या गोष्टीची माहिती हवी, त्याला प्रॉम्प्ट म्हटलं जातं. जसं आता मी या ठिकाणी लिह लिहितो. आता मी सोप्या भाषेत लिहिणार आहे जेणेकरून ChatGPT आपल्याला चांगल्या प्रकारे. तर मी या ठिकाणी लिहितोय की मी एक नवा व्यक्ती सोप्या भाषेत मराठीमध्ये ChatGPT शिकायचं, जीपीटीचा वापर करून चा वापर करून मी माझ्या पर्सनल आणि प्रोफेशनल जीवनात मला ChatGPT पुढील तीस दिवसात शिकायची शिकायचं आहे, मला कृपया प्लॅनिंग करून दे. आता आपण त्याला मराठीमध्ये विचारलं त्यामुळे तो आपल्याला उत्तर सुद्धा मराठीतच देणार आहे. जर आपण मरा इंग्लिशमध्ये विचारलं, हिंदीमध्ये विचारलं तर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर सुद्धा हिंदी इंग्लिशमध्ये मिळणार आहे. आता ह्या पद्धतीने हे जे काही लिहिलं मी, मी एक नवा व्यक्ती आहे ज्याला सोप्या भाषेत मराठी ChatGPT शिकायचं आहे, ChatGPTचा वापर करून मी माझ्या पर्सनल आणि प्रोफेशनल जीवनात प्रोडक्टिव्हिटी आणू पाहतोय, तर मला ChatGPT पुढील तीस दिवसात शिकायचं आहे, मला कृपया प्लॅनिंग करून देणे, तसेच कसे शिकू शकतो हे सुद्धा मार्गदर्शन चांगली प्रोडक्टिव्हिटी आणू शकतो. तर या ठिकाणी आता आपण हे प्रॉम्प्ट टाकलाय, आता आपण या ठिकाणी सर्च करूया. ठीक आहे, या क्लिक केल्या, त्या बाणावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आता ChatGPT आपल्यासाठी पूर्ण प्लॅनिंग करून देतोय, बरोबर. म्हणजे तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी ChatGPT काय म्हणतंय, खूपच छान निर्णय, आता इथं खूपच छान निर्णय घेतलाय. ChatGPT योग्य वापर केला तर तो एकदम ताकदवान साधन ठरू शकतो. तुमच्या वैयक्तिक व व्यावसायिक प्रगतीसाठी खाली तीस दिवसाचा मराठी मराठीतील सोपा आणि प्रॅक्टिकल अभ्यासक्रम लर्निंग प्लॅन देत आहोत. आता तीस दिवसाचा ChatGPT शिकण्याचा प्लॅन, उद्देश काय, ChatGPT कसा वापरायचा, वैयक्तिक प्रोफेशनल कामासाठी कसं उपयोगी होतो हे शिकणे. त्यानंतर ChatGPT कसा वापरायचा ते समजून घ्या, प्रश्न विचारून बघा, तू कोण आहेस, कसं काम करतोस, योग्य प्रश्न कसे विचारायचे, रिक्वेस्ट म्हणजे काय, प्रॉम्प्ट म्हणजे काय, ChatGPTची मर्यादा, ताकद काय. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याने ऑलरेडी सात दिवसाचा प्लॅनिंग करून दिला. आता दुसरा टप्पा काय, आठ ते दहा दिवसाचा काय शिकायचं, जसं की निर्णय घेण्यात मदत, मी नवा फोन घ्यायचा आहे, तुला काय वाटतं कोणता घ्यायला पाहिजे, वेळ व्यवस्थापन, माझं टाइम टेबल तयार करून दे, मी सकाळी सहाला उठतो, बरोबर. खर्च व्यवस्थापन, माझं मासिक बजेट पन्नास हजार आहे, प्लॅन करून दे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ChatGPTला प्रश्न विचारायचे. या ठिकाणी जे काही तुम्हाला दिलंय, आता मी जो प्रॉम्प्ट टाकलाय तो प्रॉम्प्ट जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला अशा पद्धतीने सगळं बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी ह्या गोष्टी बघायला मिळाल्या तर तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करू शकता, बरोबर. आता तुम्ही म्हणणार की ठीक आहे, एवढं तर आम्हाला कळालं, पण आता पुढे याचा अभ्यास कसा करायचा? आता ऑलरेडी इथं सांगितलंय आपल्याला काय करायचंय, ChatGPTला प्रत्येक दिवशी हा एक प्रॉम्प्ट टाकायचा आहे. ठीक आहे, त्याला आपण कॉपी केलं आणि या ठिकाणी पेस्ट केलं. आता ऑलरेडी त्याने आपल्याला प्लॅनिंग करून दिले, बरोबर. हे काय शिकण्याचे टिप, दररोज ChatGPTचा वापर पाच ते दहा मिनिटं सुद्धा चालेल, बरोबर. सुरुवातीला मराठीत विचारा, नंतर हळूहळू इंग्रजी देखील वापरा. तुमच्या पर्सनल कामांपासून सुरुवात करा. शुभेच्छा, मेल, बजेट, व्हॉट्सअप मेसेज. दिवसाखेरी आज मी ChatGPTकडून काय नवीन शिकलो हे स्वतःला विचारा. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ChatGPT काय म्हणते आपल्याला, मी रोज तुम्हाला पुढचा दिवस काय शिकायचं हे सांगू शकतो. हवं असल्यास आपण व्हॉट्सअप, गुगल शीट सारख्या ट्रॅकरमध्ये हे संपूर्ण प्लॅन टाकू शकतो. तुम्ही सुरुवात करू करायची कधीपासून विचार करत आहात. म्हणजे आता आपल्याला जर ह्या ठिकाणी विचारायचं, ठीक आहे, आपण एक काम करूयात, ह्या सगळ्या गोष्टींना आपण व्हॉट्सअपमध्ये आपण प्लॅन करूयात, म्हणजे व्हॉट्सअप किंवा गुगल शीट. हो चालेल मला, चालेल मला, ह्या पद्धतीने आपण करून आपल्याला ते पूर्णपणे व्यवस्थित टाईप करून देणार आहे. म्हणजे शिकायचं कसं ChatGPT विषयी हे ऑलरेडी ChatGPT आपल्याला सांगणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी दिलंय की त्या ठीक आहे, तयार आहे. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तीस दिवसात ChatGPT शिकण्याचा ट्रॅकर मराठीत डाउनलोड करू शकता. आता आपण या ठिकाणी ChatGPT हा ट्रॅकर गुगल शीटवर अपलोड करा, मोबाईल वापरू शकतात किंवा व्हॉट्सअपवर देखील शेअर करू शकतात. त्यानंतर पुढे काय करायचं, मी तुम्हाला रोजच्या दिवसाचं रिमाइंडर टास्क दिलं तर चालेल का, किंवा तुम्ही स्वतः हा ट्रॅकर वापरून रोज सराव करू शकता का. म्हणजे ChatGPT आपल्याला शिकवायचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आता आपण डाऊन, ठीक आहे. तरी ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. ChatGPT आता ऑलरेडी आपल्याला प्लॅनिंग करून दिलं आहे. तर ह्या ठिकाणी जो प्लॅनिंग करून दिला आहे, आता या ठिकाणी आपण प्रश्न टाकला ChatGPT कसा वापरायचा ते समजून घ्या, प्रश्न विचारून बघा, तू कोण आहेस, कसा आहेस. आता ही या ठिकाणी या ठिकाणी आता ChatGPT आपल्यासाठी, हां आता तुम्ही बघू शकता पहिल्या दिवसाचा पहिला चॅप्टर, पहिला चॅप्टर कोणता आहे, ChatGPT म्हणजे काय. आता ChatGPTने त्याचंच उत्तर लिहून दिलं आहे. दिवस पहिला, बरोबर. ChatGPT म्हणजे काय, ChatGPT हा एक ए I chatbot आहे, म्हणजे एक असा संगणक संगणक संगणकीय मित्र जो तुमच्याशी संवाद साधतो, प्रश्नांची उत्तरं देतो, सल्ला देतो, लेख लिहून देतो आणि अजून बऱ्याचशा गोष्टी करतो. तो ओपन ए I नावाच्या कंपनीने तयार केलेला आहे. ChatGPTचे पूर्ण नाव आहे chat generative pre train transformer. आता तो काय करू शकतो, आता तो काय कर काय करू शकतो म्हणजे आता तुम्ही समजायचा प्रयत्न करा की ChatGPT जर आपल्याला शिकायचं असेल तर तो काय काय करू शकतो. पहिल्यांदा तो आपल्याला लेख लिहून देऊ शकतो, तो आपल्याला पोस्ट लिहून देऊ शकतो, कविता लिहून देऊ शकतो, स्टोरी लिहून देऊ शकतो, ईमेल, व्हॉट्सअप मेसेज, त्यासोबतच अभ्यास, नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये मदत करू शकतो, इंग्रजी मराठीमध्ये भाषांतर करू शकतो. तर बघा तुमचे किती कामात येणार आहे बरं ह्या सगळ्या गोष्टी, राईट. तर ह्या पद्धतीने तुम्ही त्या अगोदर समजणं गरजेचं आहे. प्लॅनिंग, डिसिजन काय करू शकत नाही, तो इंटरनेटवर लाईव्ह जाऊन काही पाहू शकत नाही, तो मनुष्य नाही, त्यामुळे भावना नाहीत, काही वेळा चुकीची माहिती देऊ शकतो, त्यामुळे क्रॉस चेक करणे गरजेचं आहे. असाच सराव प्रश्न विचारून बघा, जसं तू कोण आहेस, तू काय काम करतोस, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विचारल्यात ना त्याला, तर तो अजून बेटर तुम्हाला उत्तर देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ChatGPTवर काही टाकू शकता. फक्त महत्त्वाचं हे आहे की चुकीचं काही विचारू नका, काही घाणेरड्या गोष्टी त्या ठिकाणी विचारू नका. ChatGPTवर ऑलरेडी सेव्ह होतो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण जे काही सर्च करतो ते सर्व काही या ठिकाणी सेव्ह असतं, म्हणजे कधीही आपल्या लॉगिन्सवर ते दिसू शकतं. त्यामुळे ज्या काही चांगल्या गोष्टी असतील तेच विचारा. ओके, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्हाला अजून ChatGPT विषयी काय काय शिकायचं आहे, तसं ऑलरेडी आपण नवीन नवीन गोष्टी आपल्या चॅनलवर आणणारच आहोत, नवीन नवीन माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देणारच आहोत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याला लाईक करायचा आहे आणि खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन कोणती गोष्ट आणून देऊ शकतो, नवीन तुम्हाला काय शिकायचं आहे त्या गोष्टी तुम्ही कम कमेंट बॉक्समध्ये भरभरून सांगा, जेणेकरून आपण त्यावर व्यवस्थित व्हिडिओ आणू आणि तुमचं जे काही प्रश्न असतील, तुम्हाला ज्या काही गोष्टींची गरज असेल त्याचं सोल्युशनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर या ठिकाणी आपण गेलो समजा, मी तुम्हाला ते काय दाखवणार, आपल्या तीस दिवसाचा जो ट्रॅकर आहे, जो आपण ट्रॅकर ऑलरेडी तयार करून दिलेला होता, तो ट्रॅकर या ठिकाणी आपण अपलोड करूया. आता तुम्हाला जेणेकरून तुम्ही तीस दिवसात कसं प्लॅनिंग करू शकतो. मी ट्राय करेल की हे जे काही ट्रॅकर आहे ते ट्रॅकर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून दे, तुम्ही त्या ठिकाणी जायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते डाउन या ठिकाणी तुम्हाला डेट वाईज पूर्ण ट्रॅकर दिला आहे. तुम्ही काय करू शकता, तुमच्या स्वतःच्या डेट ॲडजस्ट करू शकतात आणि या ठिकाणी त्याची पूर्ण माहिती बघू शकता. ठीक आहे, मी ह्याला सेंटर अलाइन करून देतो जेणेकरून तुम्हाला इझिली ॲक्सेस करता येईल. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण प्लॅनिंग या ठिकाणी तुम्ही बघू, म्हणजे पुढच्या तीस दिवसांमध्ये कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता, काय करू शकतात याची पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तुम्हाला आता सिंपल काम करायचं आहे, याचा वापर करून मी हे ट्रॅकर ऑलरेडी तुम्हाला शेअर करेल जेणेकरून तुम्हाला त्याचा अभ्यास करता येईल. ओके, तर कमेंट बॉक्समध्ये टाका म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही ChatGPT किती शिकलाय आणि त्यानंतर तुम्हाला काय काय शिकायचं आहे, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शेअर करा. आजचा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इवन तुमच्या मित्रपरिवारांमध्ये ChatGPTसाठी जर त्यांना शिकायचं असेल, आता इथून पुढे आपण कंटिन्युअसली ChatGPTवर भरपूर व्हिडिओ आणणार आहोत, तुम्ही त्यासाठी तुमच्या मित्रपरिवारांना, फॅमिली मेंबर्सचा जो काही ग्रुप असेल त्यामध्येही शेअर करा, जेणेकरून ते लोकसुद्धा याचा पूर्णपणे फायदा घेऊ शकतात आणि इवन तुम्हालासुद्धा, तुम्हीसुद्धा एक हुशार माणूस म्हणून त्या ग्रुपमध्ये दिसाल. ठीक आहे, ओके, तर आजचा व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.